समाजातल्या रूढी विचारांना छेद देत अनेक महिला विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत समाजात एक नवीन ओळख निर्माण करत आहेत. महिला दिनाचं औचित्य साधत अशा महिलांची गाथा आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत. मत्स्यपालन हा हमखास नफा मिळवून देणारा व्यवसाय म्हणून पुढे येत आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या वतीने राबवली जाणारी प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजना अकोला जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी रोजगाराची पाऊलवाट ठरत असून कुंभारी येथील सुषमा आगळे यांनी प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेच्या माध्यमातून केलेल्या प्रगतीचा आढावा आपण जाणून घेणार आहोत.
मत्स्यपालन व्यवसायासाठी केंद्र शासनाच्या वतीनं प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना राबवली जात आहे. त्याअंतर्गत अकोला जिल्ह्यातल्या कुंभारी इथल्या सुषमा दिलीप आगळे यांना दोन हजार एकवीस मध्ये गोड्या पाण्यातील फिनफिश हॅचरीज मत्स्यबीज उत्पादन केंद्र प्रकल्प मंजूर करण्यात आला आहे. यासाठी सुषमा यांना सरकारकडून अनुदानही मिळालं. दोन हजार बावीस मध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला. या प्रकल्पामध्ये दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात एक कोटी तर दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात एक कोटी दहा लाख मत्स्यबीजांची निर्मिती करण्यात आली.
या योजनेची प्रकल्प किंमत पंचवीस लक्ष रुपये असून मला महिला या प्रवर्गातून साठ टक्के अनुदान म्हणजे पंधरा लक्ष मिळाले. मी सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पहिला प्रयोग घेतला असून मला पहिल्या वर्षी एक कोटी मत्स्यजिरे उत्पादन घेतले आहे. तसेच मी माझ्या या प्र प्रकल्पावर मासे पा पकडणे, त्यांना खाद्य देणे, औषधोपचार इत्यादी करिता चार मजूर ठेवले आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला आहे. त्यासाठी मी केंद्र आणि राज्य शासनाचे आभारी आहे.
कुंभारी इथं सुरू असलेल्या मत्स्यबीज केंद्रामुळे स्थानिक पातळीवरील मत्स्य व्यवसाय करणाऱ्या सहकारी संस्थांची गरज भागवली जात असल्याची माहिती सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त अमित जाधव यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली.
या मत्स्यबीज केंद्रातून त्यांनी आतापर्यंत एकशे दहा लक्ष मत्स्यबीजाची निर्मिती केली असून त्या मत्स्यबीजाची विक्री त्यांनी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था तसेच मत्स्य व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना केली आहे व त्यातून त्यांनी चार लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत स्थानिक लेवलवर मत्स्यबीज निर्मिती करून इथल्या मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थांची गरज स्थानिकरित्या भागवली जावी हा या योजनेचा या पूर्ण केंद्राचा उद्देश आहे. व यातून त्यांनी मत्स्यबीज निर्मिती करून पूर्ण इथे पुरवण्यात येत आहे त्यांच्याकडून आणि त्यांच्यामार्फत इतर लोकांनाही रोजगार प्राप्त होत आहे.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून मत्स्यबीज केंद्रांची निर्मिती हा प्रभावी शेतीपूरक व्यवसाय म्हणून उदयाला येत आहे. यामुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीही होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.